नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाची माहिती question answer स्वरूपात बघणार आहोत. सन एकोणीसशे पन्नासमध्ये थोर समाजसुधारक शिवाजीराव पटवर्धन यांनी जगदंब कुष्ठनिवासची स्थापना केली. बाबा आमटे यांचे संपूर्ण नाव मुरलीधर देवीदास आमटे हे आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव नागपूर विद्यापीठाला देण्यात आले आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच देशाचे संरक्षण मंत्री होते. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी तपोवन कुष्ठधामाची स्थापना केली. फकीरा ही अण्णाभाऊ साठे यांची प्रसिद्ध कादंबरी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आपण. नामदेव ढसाळ यांनी साहित्य अकादमीच्या सुवर्ण महोत्सवात पुरस्कार मिळाला. साने गुरुजींनी अस्पृश्यांसाठी पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर खुले केले खुले होण्यासाठी आंदोलन केले. जिवंतपणे आपली प्रेतयात्रा पाहणारे समाजसुधारक म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हे होय. अस्पृश्यतेचे उच्चाटन करण्यासाठी जाती निर्मूलन आवश्यक आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज व पेरियार रामस्वामी नायक नायकर यांचे मत होते. एकोणीसशे सत्तावीसला कर्मवीर भाऊराव भाऊरावांच्या मिश्र वसतिगृहाला महात्मा गांधी यांनी भेट देऊन त्यांचा गुणगौरव केला होता. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थळ चोंडी अहमदनगर जिल्ह्यात आहे. छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव या वर्षी बसले. दीनबंधू म्हणून चार्ल्स फ्रियर अँड्र्यूज यांना ओळखले जातात. हिंदुत्व ही जितकी अस्पृश्यांची मालमत्ता आहे तितकी तितकीच ती अस्पृश्यांची आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले आहे. श्री सुरेश द्वादशीदार यांनी काढलेल्या लोकयात्रेची सुरुवात आसर अल्ली येथे झाली होती. कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनाच्या महान कार्याबद्दल संयुक्त राष्ट्रसंघाच्या एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मानवी हक्क पुरस्काराचे मानकरी बाबा आमटे हे होते. स्वच्छता राखणे, अंधश्रद्धा निर्मूलन या विषयात काम केलेल्या महाराष्ट्रातील आधुनिक काळातील संतांचे नाव संत गाडगेबाबा असे आहे. महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक विनोबा भावे यांनी सुरू केले. चौदा एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाचा जन्मदिवस मानला जातो. शासनाने ग्राम स्वच्छता अभियान गाडगे महाराज या समाजसेवकाच्या नावाने सुरू केले. pune विद्यापीठाला अलीकडेच सावित्रीबाई फुले महिला समाजसुधारकाचे नाव देण्यात आले आहे.
कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्या तुकडोजी महाराज यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते. धन्यवाद. त्यानंतर आपण बघणार डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये अमरावतीमधील अंबादेवीचे देऊळ अस्पृश्यांसाठी प्रवेश मुक्त व्हावे म्हणून सत्याग्रह केला. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.